व्यक्ती, उपस्थित सर्व बंधूनो, भगिनीनो आणि माझ्या मित्रांनो, प्रथमतः सर्वांना मी धन्यवाद देईन. कणकवली सारख्या 2 नंबरच्या प्रभागामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी प्रभागातले एवढ्या बहुसंख्येने सन्माननीय समीरजी नलावडे आणि सन्माननीय सावंत मॅडम यांना या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याबद्दल प्रथमतः तुमच्या मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करेन. म्हणून मी थोडंसं या ठिकाणी वेगळं बोलणार आहे. आपण सर्वांनी ठरवलं आहे की या ठिकाणी पुन्हा एकदा समीरजी नलावडे यांना या ठिकाणी नगराध्यक्ष बनवायचा आहे, सावंत मॅडम यांना नगरसेवक बनवायचा आहे, याबद्दल कुठचीही शंका नाही. परंतु सर्वांनी खास करून या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे, ज्यावेळी सन्मान्य राणे साहेब, सन्मान्य आताचे पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या माध्यमातून या कणकवलीकडे ज्यावेळी लक्ष देण्यास सुरुवात झाली, त्यानंतरची कणकवलीचा विचार करणं फार गरजेचं आहे. मी अनेक वेळा पत्रकारांशी बोलताना पण या ठिकाणी समीर नलावडे आणि त्यांच्या टीमचा या ठिकाणी आवर्जून उल्लेख करतो, कारण पत्रकार महोदयांनी ही गोष्ट लक्षात घेणं फार गरजेचं आहे की 10-15 वर्षापूर्वी या वाडीवर येते वेळी किंवा या वार्डमध्ये येते वेळी कशी परिस्थिती होती आणि आजची परिस्थिती जर विचार केला, आपण या ठिकाणी बाजूच्या सावंतवाडीचा नगरपालिकेचा असू दे, मालवण नगर परिषदचा असू दे किंवा वेंगुर्ला नगर परिषदचा जेव्हा विचार करतो, तेव्हा या नगरपालिकांकडे स्वतःच्या जागा आहेत, परंतु फक्त आणि फक्त समीर नलावडे आणि त्यांच्या टीमने या कणकवलीची प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचून लोकांना विनंती करून, लोकांच्या या ठिकाणी विनंती करून या ठिकाणी जमिनी घेतल्या आणि तुमच्यासाठी ज्या सेवा या ठिकाणी करून द्यायला पाहिजे त्या या सेवा, ते रस्ते, त्या सर्व गोष्टी या तुमच्यापर्यंत आणून दिल्या. त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्ही एक सर्वांनी असं ठरवलं पाहिजे की नुसतं समीर नलावडेंना निवडून द्यायचं नाही. या ठिकाणी आज अनेक चर्चा होत आहेत, त्या चर्चेवर जर मात करायची असेल तर आपण कमीत कमी 1000 ते 1500 मताधिक्याने समीरजी नलावडेंना निवडून दिला. बंधूंनो, छोटीशी जागा द्यायची म्हटल्यावर काय अवस्था होते. आज मी या रस्त्याने येतो, अगोदर या पलीकडच्या रस्त्याने आपण कुठपर्यंत येत होता या प्रत्येकाला, वाडीतल्या प्रत्येकाला या ठिकाणी माहिती आहे. परंतु आजची परिस्थिती या ठिकाणी बदलली. आज जे समोरचे जे कोण उमेदवार असतील ते या कणकवली नगरीचे सरपंच होते, पहिले नगराध्यक्ष होते, मग त्यांनी ह्या गोष्टी का करून ठेवल्या नाहीत? त्यांचे हात कोणी रोखले होते आणि आज बोलतायत की आम्ही तुम्हाला हे करून देणार आहे. तर याचाही विचार कुठेतरी तुमच्यासारख्या सुज्ञ नागरिकांनी करणं फार गरजेचं आहे.
मी आवर्जून सांगतोय, नुसतं निवडणूक येणं आम्हाला अपेक्षित नाही आहे, तर समीर नलावड्यांचा जर 1,500च्या मताधिक्याने जर आपण विजयी करून दिला तर त्यावेळी ठरेल की ह्यांनी ज्या आणि सन्माननीय राणे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी जी कामं केली आहेत त्याची कुठेतरी परतफेड करण्याची या ठिकाणी आपली सर्वांची वेळ आलेली आहे. आताच्या उरलेल्या 4 दिवसामध्ये अनेक प्रकारचे प्रचार होतील, त्या प्रचाराची आम्हाला काही फिकीर नाही. आमचं एकच ठरलंय की आम्ही प्रामाणिकपणे या बॉडीने काम केलंय, त्याची परतफेड करायची पुन्हा एकदा संधी आणि पुन्हा एकदा चांगला विकास करण्याचा या ज्या येणाऱ्या 2 दिवसामध्ये आमचा जाहीरनामा पण येईल. आम्ही काय केलं, ह्या बॉडीने काय केलं आणि भवितव्यामध्ये काय करणार आहोत याचे कुठेतरी तराजू घेऊन बसण्याची वेळ आपल्याकडे आलेली आहे. अनेक लोक या ठिकाणी सांगतील, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करा. मी पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना विनंती करेल, मनापासून ठरवा, नुसता विजयी नको आहे आपल्याला, भव्य दिव्य विजय पाहिजे आहे. गुलाल असा उधळायचा आहे की त्याची पुन्हा एकदा सर्वांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हा गुलाल कशा पद्धतीने उधळतोय याची जाणीव त्यांनी प्रत्येकाने ठेवली पाहिजे, असंच मी आजच्या या प्रचाराच्या निमित्ताने आपल्याला आवाहन करेल. पुन्हा एकदा समीरजी नलावडे यांच्या 3 तारीखच्या विजयी मिरवणुकीला आपण सर्वांनी उपस्थित राहावे. या ठिकाणी सावंत मॅडमांच्या या विजयी उत्सवासाठी आपण उपस्थित राहावे आणि आपलं काम आपण प्रत्येकाने या ठिकाणी मतदार नसून तर समीरजी नलावडे यांना प्रत्येकाने एक एक मत वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा नितेशजी राणे साहेब या ठिकाणी येणार होते, परंतु दौरा वाढल्यामुळे या ठिकाणी येऊ शकत नाही, त्याबद्दलही तुमच्या या सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय
आजूबाजूचे जे नातेवाईक आहेत त्यांना प्रत्येकाला कमळ ही निशाणी आपण समजावून सांगायचं आहे, कारण आपल्या जर वॉर्डचा विकास हवा तर आपल्याला निश्चितच समीर भाईंची टीम अगदी चांगल्या मताधिक्याने निवडून काढायची आहे. त्यामुळे आज इथे तुम्ही जमलात, अजूनही मिटिंग होतील, त्यांचे तुम्ही दुर्लक्ष करायचे आहे. तुमच्या तुमच्या प्रभागातले जे जे पदाधिकारी आहेत सगळे तुम्हाला समजून सांगतील, त्यामुळे आपण विचार करावा आणि आजची सभा संपन्न झाल्याची मी जाहीर करतो. धन्यवाद.